जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा, फटाफट जॉईन करा, फटाफट जॉईन करा, एकदम फटाफट जॉईन करा, फटाफट एकदम जॉईन करा. DNDवर टाकू दे, थांबा फोनला. फटाफट जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा फटाफट. Let's go, फटाफट जॉईन करा, फटाफट जॉईन करा. गेम प्ले CS चालू करणार आहोत आपण. लवकर लवकर जॉईन करा, लवकर लवकर जॉईन करा. एक सेकंड, मला टीव्हीमध्ये लावू द्या फक्त. एक सेकंड, एक सेकंड थांबा. फटाफट जॉईन करा पब्लिक, फटाफट जॉईन करा. फटाफट जॉईन करा पब्लिक, फटाफट जॉईन करा, जॉईन करा लवकर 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 जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा फटाफट. लाईव्हमध्ये या सगळे, लवकर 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 या गाईज, लवकर लवकर या, फटाफट या. जॉईन करा आपल्या लाईव्हला, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. CS rank, आज आपण CS rank खेळणार आहेत. CS rank in house bro, CS rank, CS rank खेळणार आहोत. लवकर लवकर जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा पब्लिक, जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा पब्लिक, जॉईन करा. जॉईन करो पब्लिक, फटाफट जॉईन करो. चला चालू करूया मॅचला, सुरुवात करूया मॅचची. हॅलो, हॅलो, व्हॉइस एको येतोय का? व्हॉइस एको होतोय का? व्हॉइस एको येतोय का? व्हॉइस एको होतोय का?
FreeFireIndia is.
The young Tatiana knows how to get things done.
Sound कमी करूया, साऊंड साऊंड. पळा पळा साऊंड. Subscribe करा काय, सबस्क्राईब करा लवकर लवकर.
ओ हेड लावला, head.
Help me!
First Doom.
Help me!
11 people watching, watching 11 पीपलचे गाईस, 11 पीपलचे वॉचिंग चालू आहे.
Help me!
11 पीपलची वॉचिंग चालू आहे. आपली सुपर मार्केट सिम्युलेटरची पण सिरीज चालू आहे. चंदा खटून सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. डेली एक एक लाईव्ह असते आपली गाईस, लाईव्ह स्ट्रीमला लाईक मारा. एक सेकंड थांबा. हा दिसला, एक दिसला. चला एक सेकंड, एक सेकंड. इथं जर लपलाय ना त्याला एक टोनका देऊ द्या.
Help me!
First Doom.
Down. अरे माझा एम अटकला, एम अटकला. शी. रिवाइव मार भाई, रिवाइव कर भाई, रिवाइव कर तू भाई, रिवाइव कर. दुसरा येतो बा, दुसरा येतो बा.
Enemy spotted!
Double takedown.
UMP नाही, UMP नाही.
हो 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 हो, दिसलेत. तो बघा, तो बघा, तो बघा. तर सगळे माझ्याच नादी लागलेत. इथं मीच येड आहे.
Doom.
झालं, हे सगळे तिकडे पडले. चुती आहे एक नंबरचे. डबल वेक्टर घेऊन काय कामाचे नाही ते लोक, अक्कल नाही त्या लोकांना.
Help me!
Double takedown.
होय, बाजूला आहे बघ.
Help me!
वाटलेलंच. काय हे झालं नाही बरोबर. थांबा, एकदम स्ट्रॅटेजीने खेळू आपण. कडक.
Help me!
यांचा बोचा मार आता सगळ्यांचा.
Resources here.
अजून एक इथं धप्पा दिलेला आहे एकाला. मेडी मारून घेऊ पहिला. येऊ दे त्याला इकडं. हा, फेक. पळतोय त्या साईडला पळतोय.
Help me! Thanks.
Triple take down.
Good job.
Max hacker bye. Chat spam, chat spam. ParshuGaming on top. Chat spam करा.
Resources here. Go for the airdrop.
दोन डाऊन आहे, दोन डाऊन आहे, दोन डाऊन आहे, दोन डाऊन आहे. रिवाईव्ह कर भाई, रिवाईव्ह कर भाई, रिवाईव्ह मार. ये भाई, रिवाईव्ह कर. हा बस, Double.
Takedown.
दुसऱ्या मॅच मध्ये पण डबल टेक डाऊन. स्पॅम करा भाई, स्पॅम करा. बघा परत नाव आपलं झालेलं आहे. स्पॅम मारा पूर्ण. मॅक्स परशु भाई, चॅट स्पॅम करा डायरेक्ट. चॅट स्पॅम करा फुल. काय ParshuGaming on top. हे एनर्जायझर घेऊन ठेवतो, End मुमेंटला पडतात पण कामात.
Resources here.
हेच पाहिजे होती मला आणि तीच भेटली. एक आला, एक त्या साईडने. बा ग्लुवाल लावली त्याने, दिसलं. वाटलेलंच. निळी, पांढरी, हिरवी ग्लुवाल लावतोय. चल केड्या, चल चल केड्या. अजून एक, अजून एक. हा बघा, हा बघा, हा बघा, इकडे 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 इकडे. चल ट्रिपल टेक डाऊन परत. काय चॅट स्पॅम झाला पाहिजे. ParshuGamingच्या नावाने चॅट भरले पाहिजे पूर्ण. काय
Head there.
भाई, टॉप क्लास गेम प्ले काढतो आपण, टॉप क्लास गेम प्ले भाई. लाईव्ह मध्ये फुल फट्टे भाई. चॅट स्पॅम झालं पाहिजे काय प्रॉपर.
Need equipment.
भाई आपण एकदम स्ट्रॅटेजी, आता लास्ट लास्ट मुवमेंट आहे. लास्ट मुवमेंटला एकदम स्ट्रॅटेजी लावून खेळायचं आपल्याला. त्या साईडला तर या लोक एक डाऊन केला,
First Doom.
एक गेला. अजून एक दिसलाय मला.
परत डबल टेक डाऊन घेतलेला आहे भाई साहब. भाई तगडा गेम प्ले काय भाई, तगडा गेम प्ले. चॅटमध्ये स्पॅम करून टाका. ParshuGamingचं नाव फुल टॉपला आलं पाहिजे भाई. आपणच आहे काय टॉपला? आपणच आहे. 11 किल सोबत मॅचला एंड केलेला आहे. 11 किल सोबत, 11 किल सोबत मॅच एंड केलेली आहे भाई. धमाकेदार मॅच होती, धमाकेदार भाई, फुल तगडी match. No doubt guys, full तगडी मॅच होती आपली भाई, फुल 11 किल सोबत. लवकर चॅटमध्ये स्पॅम करा. नेक्स्ट मॅच चालू करायची का? खेळायचं का नाही नेक्स्ट मॅच? चॅटमध्ये सांगा लवकर लवकर. नेक्स्ट मॅच खेळायची आहे का नाही खेळायची आहे? नेक्स्ट मॅच खेळायची आहे का नाही? येस लिहा चॅटमध्ये, येस. खेळायचे असेल तर येस लिहा, येस. लवकर लवकर येस लिहा भाई. हारलेली मॅच आपण जिंकवून टाकली, हारलेली मॅच. चला एक अजून मॅच खेळूया, बघूया हारतो का जिंकतो आपण. Subscribe करा गाईज, 11 किल सोबत आपण भाई फुल मचवून टाकले. Subscribe करा चॅनलला, सबस्क्राईब मारा फटाफट, असं तोडा बटनला डायरेक्ट. आणि लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. आपली सिरीज पण चालू आहे super market सिम्युलेटरची, ती पण बघायला विसरू नका.
Free Fire India is
लवकर लवकर जाऊन बघा. बघा प्लेलिस्ट टाकले त्याची पण, त्याचा पण फोर्थ पार्ट लवकर अपलोड होणार आहे. 3 पार्ट झाले, 3 का 4 पार्ट त्याचे अपलोड झालेत. अजून एक पार्ट आता लवकरच अपलोड होणार आहे. यो मॅप मला बिलकुल नाही आवडत, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आवडत यो मॅप. समजत नाही बंदा कुठून कुठला येतोय. बघा तीनच्या यांच्या दाना, यांच्या यांच्या दाना, यांच्या घुसा आतमध्ये. तुझ्या
Help me!
हे तुझ्या दाना तुझा. अजून एक डाऊन भाई, घुसून फोडलाय का यांना भाई, घुसून.
Double takedown.
Help me!
अजून 2 बाकी आहेत ते केळे, 2 बनानाच बाकी आहेत.
Thanks.
एक बाकी आहे. कुठे गेलाय ह्यो भाई? लपलाय काय इथे? काय इथे काय इथे काय?
Double takedown.
दोन दोन केल भाई. स्ट्रीक बघा आपली, स्ट्रीक बघायची. 8ची स्ट्रीक आहे भुया, स्ट्रीक 8ची आहे. कुठलं फॅक्टरी आहे काय भाई? फुल स्ट्रॅटेजी लावून खेळायची आपल्याला, फुल स्ट्रॅटेजी लावून. हा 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 दिसलं एक वरती चढतो. हा ये भाई, फक्त वरती आहे, तुझाच वेट करतो मी. तू वरती तर चढ, मी तुझाच वेट करतो. अरे भाई साहब, बंद आहेत तर आहेत नक्की कुठं.
Help me!
गेलो
First Doom.
भाई. लाईव्ह अटकते काय? लाईव्ह ग्लिच होते काय?
Help me! Help me!
Live glitch होते काय?
Double takedown.
याने पहिले एकाला मारायला पाहिजे होतं, नंतर दुसऱ्याकडे जायला पाहिजे होतं. आणि यांनी चुकी केली, ह्यो थांबला, दोघांचा वेट करत बसला. ह्यो मॅप एक तर आला ना, माझ्या डोक्याची किरकिर किरकिर होते काय अख्खी. हे मॅपमध्ये काय आपल्याला घंटा काय समजत नाही, कोण कुठे आहे कोण कुठे आहे. कधी कोण कुठून मारून जातं, कोण मागून येतं, कोण पुढून येतं, काय फालतूगिरी आहे. हिंदीमध्ये पण लाईव्ह करायची आहे का नाही आपल्याला नक्की सांगा. व्हिडिओजच्या आपल्या कमेंटमध्ये सांगत जावा तर भाई हिंदीमध्ये लाईव्ह कर, आपण हिंदीमध्ये पण लाईव्ह करू.
Hold for the airdrop.
तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, साले हलकट लोक. त्याला पहिलाच मारला. आपल्याला थोडंसं सांभाळून खेळायला लागेल.
First Doom.
Help me!
Thanks.
खूप डॅमेज, फटंग डॅमेज. अरे यार यो खूप डॅमेज आहे भाई, मारेला ये भाई, मारेला यो खूप डॅमेज आहे.
Help me!
काय फालतूगिरी
Double takedown.
लोकांचे अख्खे ना भाई, हे लोक वाट लावतात का शिव्या द्यायला मजबूर मारतात. अरे मार ना, एवढं त्याला मारायला होत नाही, अर्धा तास लावतोय.
Takedown.
काय द्या भाई, काय असेल तर द्या, दोन बिन द्या.
Need equipment.
तो बघा पलतोय बघा कसा घरात घरात पळाला बघा.
Need equipment.
First Doom.
कोण कुठून चल इथे लपून मारणार पण माझ्या मित्रांना
Double takedown.
मारला.
हम चुलबुले इनकी ओ हो इकडून नाही आले का भैयानी? एवढ्या वर्षी उडी मारली direct.
First Doom.
चुकीच्या टायमाला मी हे करत आहे.
Double takedown. Triple takedown.
कुठे हा? चल. आला. 6 किलो ते या मॅचमध्ये आपले 6 किलो. चला भाई, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये आणि व्हिडिओजला नक्की जाऊन बघा, नक्की जाऊन शेअर भाई, आपल्या लाईव्हला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओजला बघा नक्की. सुपर मार्केटची सिरीज चालू आहे आपली, त्याला पण बघा ना. फ्री फायरचे आपण शॉर्ट्स टाकत असतो, त्याला पण बघा. तर चला, बाय बाय.